फोनचा क्रमांक, त्या व्यक्तीचा अल्टरनेट क्रमांक किंवा इतर तांत्रिक बाबी निष्पन्न करून त्या फोनचं पूर्णपणे तांत्रिक विश्लेषण, त्याचप्रमाणे इतर ट्रेसिंग देखील करण्यात आलं. त्या आधारे दिवसभर वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. या तपासाअंती मोबाईल लोकेशन तपासलं असता आरोपींची मुवमेंट सुरुवातीला बारवी डॅम डॅमच्या परिसरात झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये पहिल्यांदा नाकाबंदी लावण्यात आली. त्यानंतर त्या परिसरामध्ये, बारवी डॅम परिसरामध्ये तपास करण्यात आला. तेथील सर्व जे काही फार्म हाऊसेस, हॉटेल, लॉजेस, ढाबे आहेत ते तपासण्यासाठी एक टीम काम करत आहे. त्यानंतर संबंधित आरोपी हे तक्रारदारांना वारंवार फोन करत होते आणि खंडणीची मागणी करत होते आणि धमकी देत होते. ते करत असताना सुरुवातीला चाळीस कोटी, नंतर सात कोटी आणि शेवटी दोन कोटी देण्याच्या याच्यावर एकमत करण्यात आलं.